आता दहीहंडी उत्सव होणार सुरक्षित. महायुती सरकारकडून दहीहंडी उत्सवाला मिळणार सुरक्षा कवच. जवळपास पंच्याहत्तर हजार गोविंदांना मिळणार दहा लाखाचे विमा कवच. आता थरावर थर थरारक थर लावणारे गोविंदा होणार सुरक्षित.
आला गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा, आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
महायुती सरकारचा निर्णय, दहीहंडी उत्सव होणार सुरक्षित. काळजाचे ठोके चुकवणाऱ्या दहीहंडी उत्सवाला मिळणार सुरक्षा कवच. जवळजवळ पंच्याहत्तर हजार गोविंदांना मिळणार दहा लाखापर्यंतचे विमा कवच. दहीहंडीचा आनंद पोहोचणार गगनाला, विमा कवच आहे गोविंदांच्या सुरक्षेला. दहीहंडी उत्सव सुरक्षित उत्सव.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.